नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने जे काही तिला ऑर्डर आलेले असतात तर सर्व लोकांचे काम पूर्ण करून दिलेले असतात आणि ते सर्व लोक रांगेमध्ये आपापल्या वस्तू घेण्यासाठी उभे असतात. तर त्यातील एक बाई ही रॉकेटला म्हणत असते की अरे वस्तू ही नीट तू पॅकिंग करून दे, तुला जमत नसेल तर मी करते, म्हणून ती अनेक कागद घेते आणि ती वस्तू पॅक करत असते. तेव्हा रॉकेट तिला म्हणत असतो की जर तू अनेक कागद घेतले तर प्रत्येक कागदामध्ये 1 रुपया लावला जाईल. तेव्हा कला म्हणते की अरे रॉकेट, तू आतमधून बॉक्स घेऊन ये, मी त्यांना व्यवस्थित असे पॅकिंग करून देते. तेव्हा ती बाई म्हणत असते की हे बघ, शिक कलाताईकून काहीतरी, बघ किती छान तिने बॉक्समध्ये हे वस्तू पॅक करून दिली. तेव्हा कला रॉकेटला म्हणते की का उगाच त्यांना त्रास देतो रे, आणि मी तुला एक काम सांगते, टेबलवर आतमध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि तू ते पैसे घे आणि त्या पिशव्या घेऊन तू ज्या कलरचे ब्रश आहे त्याच कलरचे ब्रश व्यवस्थित घेऊन ये. तेव्हा रॉकेट पैसे घेतो आणि जायला निघतो तर संगीताचा आणि त्याला एकमेकांचा धक्का लागतात. तर संगीता जोराने त्याला मेल्या मुर्द्या म्हणून ओरडते. तेव्हा रॉकेट म्हणतो की अगं मावशी, टेम्पोला जर सायकल धडकली तर मग ॲक्सिडेंट होणारच, म्हणून संगीताची चांगली गंमत करतो. तर संगीताच्या लक्षात येते आणि मुर्द्या मला टेम्पो म्हणतो की काय असे त्यावर ओरडते. तर रॉकेट धावून तेथून निघून जातो. तर कलाला सुद्धा खूप हसू येते. संगीता कलाला म्हणते की तूच शेपारून ठेवला आगाऊ कार्ट. तेव्हा कला म्हणते की अगं बिचारा खरंच किती चांगल्या मनाचा आहे, तू का त्याला उगाच नाव ठेवते. कधी कधी मी त्याला पगारसुद्धा देत नाही तरीसुद्धा तो काळजीने दुकानाची काळजी घेतो आणि दुकानातील सर्व काम तो व्यवस्थित करतो. संगीता म्हणते की हो ना, माझंच चुकले. आणि कला विचारते की आई पण तू सर्व जाऊन दे, तू इकडे कशासाठी आली? संगीता म्हणते की अगं माझी तुला थोडीशी मदत व्हावी म्हणून. तेव्हा कला म्हणते की मी माझं हे काम आटोपते आणि मग तुझ्याबरोबर बोलते. तेव्हा संगीता मनात म्हणत असते की आता हिला चांदेकरांबद्दल कसे सांगू ते समजत नाही, कारण हिचं आणि त्या चांदेकरांचं काय वैर आहे तेच कळत नाही. आणि कलाचे मत हे चांदेकरांबद्दल जे काही आहे ते बदलायलाच हवे, हिचं लग्न चांदेकरांच्या घरात तर होईलच. तेव्हा कला उठते आणि आई तू कसला विचार करतेस आणि मगाशी बोलता बोलता फोन का ठेवून दिलास असे विचारते. तेव्हा संगीता म्हणते की अगं जरा तिथे गलका होता म्हणून तुला येथेच विचारण्यासाठी मी आले. तेव्हा कला म्हणत असते की अगं नैनाताई तिकडे चांदेकरांच्या घरी गेली आणि ती अजून घरी आली नाही, त्यामुळे मला जरा टेन्शन आले होते. तर जी बाहेर रांग उभी असते त्यातील एक माणूस म्हणतो की अहो ताई लवकर बोला, कारण आम्ही किती वेळपर्यंत इथे थांबायचे.
चांदेकरांना तर तुम्ही एका रात्रीतून मूर्ती बनवून दिली, म्हणून आमचंसुद्धा काम लवकर आटपून द्या. तेव्हा कला ही आईला म्हणते की मी हे सर्व काम पटकन करून देते. तेव्हा संगीता म्हणते की हे बघ, चांदेकरांना तू मूर्ती बनवून दिली म्हणून आपल्या दुकानासमोर इतकी रांग उभी राहिली, कधीच आपल्या दुकानासमोर इतकी मोठी रांग नव्हती. तेव्हा कला म्हणते की आई, मला कुणाचे उपकार नकोत आणि खास करून त्या श्रीमंत माजुरड्या अद्वैत चांदेकराचे तर नकोच नको. तेव्हा संगीता म्हणते की अगं तो माणूस तसा नाही, कारण एक वाईट अनुभव आला म्हणून तो माणूस वाईट असतो असे नसते ग बाळा, तू जरा वेगळ्या बाजूने विचार करून बघ. तेव्हा कला म्हणते की आई, हा विषय सोडून दे, मला या विषयावर नाही बोलायचे. म्हणून कला आपले काम पूर्ण करण्यासाठी पुन्हा बाजूला येते. तेव्हा संगीताला टेन्शन येते की हिला जर हे स्थळ पटले नाही तर कठीणच होईल, म्हणून ती विचारात पडते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कल एकमेकांशी बोलत असतात, तर सरोज, काकू आणि रोहिणी त्यांच्याकडे बघू लागतात. सरोज ही त्यांना म्हणत असते की मला एक गोष्ट कळत नाही की आपल्या सोहळ्यामध्ये ही मुलगी आलीच कशी, तिला पास कोणी दिला? आपल्या फॅमिलीची परमिशन असल्याशिवाय आपण हा पास कुणाला देतच नाही आणि माझ्या मनात ही शंका आली, त्यामुळे मी तिलाच विचारते. तेव्हा रोहिणी तिला अडवते. तर काकू म्हणते की अहो पण आमंत्रण आपण आपल्याकडूनच दिले, मग त्यांना असे कसे विचारता येईल? तेव्हा सरोज म्हणते की तुम्ही म्हणता ते सुद्धा योग्य आहे, कारण अद्वैत असा पास कुणाला देऊ शकत नाही. रोहिणी म्हणते की तिच्या वागण्यावरून सुद्धा समजते की ती एक घरंदाज मुलगी आहे. तेवढ्यात आबा येतात. ही निघण्याची वेळ झाली आणि तुम्ही अजून येथेच आहात, अद्वैत कुठे? तेव्हा सरोज तिकडे बोट करून दाखवते आणि अद्वैतची काकू म्हणते की आबा, आपल्या अद्वैतच्या चेहऱ्यावरील ते तेज बघा ना. तेव्हा आबा त्यांच्याकडे बघतात आणि नैनाकडे बघून मनात म्हणतात की सर्व चांगले आहे, परंतु माझं मन ह्या मुलीविषयी कौल देत नाही, परंतु जाऊन दे, देवी आईच ठरवेन की काय ते योग्य वेळी. असा विचार करून अद्वैत हे अद्वैतकडे येतात आणि अजून तो तयारसुद्धा झाला नाही, पालखी येण्याची सुद्धा वेळ झाली. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, लगेच तयार होतो. तेव्हा नैना मनात म्हणते की मला तर याच्याशी अजून गप्पा करायच्या होत्या आणि याचा फोन नंबरसुद्धा घ्यायचा होता, परंतु आता लगेच निघावे लागते की काय. तर आबा जातात आणि सरोज येते. सरोज म्हणते की अद्वैत, तुला आबांनी सांगितले ना लगेच तयार होण्यासाठी. तर नैना म्हणते की मी आता निघते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुम्हाला खरंच इम्पॉर्टंट आहे का, आणि ते जर काम नसेल तर तुम्ही प्लीज थांबा ना, म्हणून तो नैनाला थांबण्यासाठी आग्रह करतो. तर नैना ही मनातून खुशच होते.
सरोजसुद्धा नैनाला थांबण्यासाठी आग्रह करते, तर लगेच नैना ही आणखीन खुश होते. तर नैना लगेच थांबण्यासाठी होकार देते. तर सरोज तिना पुन्हा विचारते की मला एक काम कर, उद्या तू तुझ्या आईवडिलांना मला भेटण्यासाठी इथे घेऊन ये आणि मला काहीतरी महत्त्वाचे त्यांच्याबरोबर बोलता येईल. तर नैनाला आणखीन आनंद होतो. सरोज विचारते की चालेल ना तुला आणि येतील ना? तर नैना म्हणते की हो, मी नक्की त्यांना तुमचा निरोप देईल आणि त्यांना येथे घेऊनच येईल. तेव्हा नैना म्हणते की काकी, उद्या आईबाबा तुमच्याकडे केव्हा कधी येतील हे सांगण्यासाठी माझ्याकडे तुमचा नंबर नाही. तर सरोज म्हणते ठीक आहे, अद्वैत त्याचा नंबर तुला देईल म्हणजे कॉन्टॅक्ट होईल. तेव्हा अद्वैत लगेच त्याचा नंबर नैनाला देतो. तर नंबर द्यायला लागतो तेवढ्यात राहुल येतो आणि आबा केव्हाची तुझी वाट बघतात, चल बाहेर. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी फक्त हा नंबर देतो आणि लगेच येतो. तेव्हा सरोज म्हणते की अरे आबा तुझ्यावर पुन्हा चिडतील, तू जा बरं. अद्वैत नंबर द्यायला लागतो तर राहुल म्हणतो की मी देतो, तू जा अगोदर बाहेर. तर अद्वैत लगेच बाहेर निघून जातो. तर राहुल नैनाकडे बघू लागतो आणि नैनाही अद्वैतकडे. तेव्हा मात्र इकडे कला ही तयार होते आणि दिव्याच्या पालखीच्या सोहळ्यासाठी निघते असते आणि काजलला आवाज देते. तर काजल ही पॅन्ट शर्ट घालून बाहेर आलेली असते. संगीता तिला बघून म्हणते की अगं दिव्याची पालखी आहे, जरा मस्त ड्रेस घाल. तेव्हा काजल म्हणत असते की खरे बाई, तुम्ही जे काही सांगता ना तुमच्या तोंडाचा पट्टा एकदा चालू झाला तो थांबतच नाही, म्हणून ती संगीताची नक्कल करत असते. तर संगीता कलाला म्हणते की काय चुकीचे बोलले. तेव्हा कला म्हणत असते की अगं आई, मीच तिला लवकर तयार होण्यासाठी सांगितले आणि तसेही देवी आई आपल्या कपड्यावरून आपल्याला आशीर्वाद देत नाही, तर आपल्या मनातील जो काही भाव असतो तो कपड्यांपेक्षा देवी आईपर्यंत लवकर पोहोचत असतो. तेव्हा काजल म्हणते की खरे बाई, ऐकले का कला के बोल, देवी आई तर मला नक्कीच पावणार, तू बोल किंवा नको बोलू किंवा कटकट कर. तेव्हा संगीता म्हणते की कला तुझ्या प्रेमानेही जास्त शेपारली. तेव्हा कला म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा कला काजलला म्हणते की अगं देवी आईसाठी सुद्धा, देवी आईसाठी नाही तर आपल्या आईसाठी मुलीसारखी अशी छान कपडे घालून तयार हो, तेव्हा ती तर खुश होईल ना. तेव्हा काजल लगेच संगीताजवळ येते आणि प्रेमाने मिठी मारते. तेव्हा संगीता खुश होते. तर कला आणि काजल देवी आईच्या पालखीसाठी निघून येतात. तर इकडे देवी आईची मस्त अशी मिरवणूक निघलेली असते. सरोज आणि अद्वैतची काकू सर्वजणी खूप मनोभावाने देवी आईची पूजा करतात आणि अद्वैत हा आपल्या सिक्युरिटी गार्डला समजावत असतो की आपले लोक आहेत ते खूप असे इमोशनल झालेले आहेत, त्यामुळे या कार्यक्रमात मला कुठलाच गोंधळ नको.
तेवढ्यात काजल आणि कलासुद्धा येतात आणि मनोभावाने देवी आईला नमस्कार करतात. सर्वजण हे देवी आईचा उदय उदय म्हणून आवाज देत असतात. तेव्हा नैनासुद्धा खूप खुश होऊन देवी आईला नमस्कार करत असते. तर अद्वैत तिच्याकडे खुश होऊन बघत असतो. तेवढ्यात काजल एका सिक्युरिटी गार्डला म्हणत असते की देवी आईचं दर्शन घेण्यासाठी आम्हाला आतमध्ये जाऊन द्यात. तेव्हा कला तिला शांत करते. तेव्हा लगेच काजल म्हणत असते की ह्या पैशावाल्या चांदेकर लोकांनी देवी आईचं दर्शनसुद्धा घेण्यासाठी अवघड केलं. एका वर्षात फक्त एकदाच देवी आईचं दर्शन भेटते आणि त्यातसुद्धा देवी आईला बंदिस्त करून ठेवले. नैना मागे वळून बघते तर तिला काजल आणि कला दिसतात. तर लगेच आपला चेहरा ती पुन्हा वळवते. तर काजल लगेच नैना दिदी अशी जोराने तिला आवाज देऊ लागते. तर नैनाला टेन्शन येते आणि ह्या दोघी परत येथे आल्या, काय गरज होती यांना येथे येण्याची? आणि आल्या तर आणि जोराने आवाजसुद्धा देतात आणि कुणाला जर समजले तर मी यांची बहीण होईल तर पूर्ण घोळ होऊन जाईल, म्हणून नैना टेन्शनमध्ये येते. काजल तिला आवाज देऊच लागते. तर कला म्हणते की अगं तिला आवाज जात नसेल, खूप आवाज आहे त्यामुळे. तेव्हा लगेच तेथील एक बाई काजलला विचारते की अगं ही तर तुझी नैना दिदी आहे, मग तिची आणि चांदेकरांची ओळख आहे का? तेव्हा नैना लगेच बाजूला म्हणजे मागे निघून येते. तर राहुल मनात म्हणत असतो की ही नेमकं एकटी कुठे चालली आणि हा चान्स आहे हिच्याशी बोलण्याचा, म्हणून राहुलसुद्धा नैनाजवळ येतो आणि नैनाला म्हणतो की तू अद्वैत दादाला शोधते ना, आणि ब्रो इतक्या सुंदर मुलीला सोडून कुठे गेला असेल? आणि त्याच्या असेच असते की एकदा कामात अडकल्यानंतर त्याला कोणत्याच गोष्टीचे लक्ष नसते. आणि अद्वैत या सर्वात नवीन आहे म्हणजे देवी आईचा हा सोहळा, बिझनेस वगैरे, कारण या अगोदर हे सर्व बिझनेस वगैरे मी एकटा हँडल करत होतो आणि या घरातील जो काही डिसिजन आहे तो माझ्या परवानगीशिवाय पाससुद्धा होत नाही, असे मुद्दाम तो नैनाला पटवण्यासाठी खोटे सांगत असतो. तेवढ्यात अद्वैत इकडे सोहमला विचारतो की अरे नैना कुठे गेली? तेव्हा सोहम म्हणतो की अरे दादा आत्ता इथेच होती, परंतु मला सुद्धा माहिती नाही की ती कुठे गेली. तेवढ्यात आबा सोहमला आवाज देतात आणि सोहम लगेच आबांकडे जातो. तर इकडे राहुल नैनाला सांगत असतो की जर अद्वैत दादावर ही जबाबदारी टाकली नाही तर तो शिकेल कसा? तेव्हा नैनाच्या मनात येते की या सर्व घराचा कारभार हा राहुलच्या हातात आहे, मग हा खोटं का सांगत असेल, खरेच असेल. तर राहुल म्हणतो की तुम्हाला फक्त तूच म्हण. तर लगेच नैना आणि राहुल एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. तेवढ्यात इकडे अद्वैतजवळ एक म्हातारी आलेली असते आणि तिचा धक्का अद्वैतला लागतो, म्हणून अद्वैत तिला धरतो आणि सावकाश असे बाजूला सोडतो. तेवढ्यात नैना ही बाजूला जाते तर अद्वैत पुन्हा तिला शोधू लागतो.
अद्वैतने नयना आणि राहुलला गप्पा करताना बघितलेले असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये देवी आईच्या पालखीसमोर जो सोहळा चालू असतो तेथे आग लागलेली असते, तर सर्वत्र आरडाओरडा होतो. तर अद्वैत तेथील लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात तो त्या आगीमध्ये पडणार, तोच कला लगेच त्याच्या हाताला धरते आणि त्याला बाजूला खेचते. तोच अद्वैतचा धक्का त्या म्हातारीच्या हातामध्ये जे काही हळदी कुंकवाचे ताट असते त्याला लागते आणि ते ताट उडून जे कुंकू आहे ते कलाच्या भांगामध्ये पडले जाते. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेच सर्वांना तर धक्का बसलेला असतो आणि सर्वजण सुद्धा अद्वैत आणि कलाकडेच बघत असतात. तेव्हा आता देवी आईच्या मनानुसार अद्वैत आणि कलाला एकमेकांचा आशीर्वाद भेटलेला असतो. तेव्हा पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.